ठाकरे गटाचं आज ईशान्य मुंबईत निर्धार शिबिर. Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे राहणार उपस्थित. भास्कर जाधव, राऊत, दानवे ही करणार मार्गदर्शन. मी चुकलो माफ करा, मुजोर गौरव आहुजा नरमला. संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ आज बारामती बंदची हाक. मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने निषेध मोर्चा काढला जाणार. संतोष देशमुखांचं कुटुंब सहभागी होणार. संतोष देशमुखांवरील हल्ल्यासाठी वापरलं कोणतं हत्यार? तपास यंत्रणा लागल्या कामाला. देशमुख यांच्या शरीरावर 150 जखमा. मुंबईच्या अंधेरी भागात रात्री भीषण आग. शेरे पंजाब गुरुद्वारा समोर आग. गॅस पाईपलाईन लीक झाल्याने मोठी दुर्घटना. आगीवर नियंत्रण. माजी खासदार संजय काकडेंच्या पत्नीचा आत्महत्येचा प्रयत्न. उषा काकडेंनी झोपेच्या गोळ्या जास्त खाल्ल्याची माहिती. रुबी हॉल हॉस्पिटलमध्ये उषा काकडेंवर उपचार सुरू. आज ICC champions trophy 2025चा अंतिम सामना. भारतीय संघाचा सामना न्यूझीलंडशी होणार. दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर दोन्ही संघ भिडणार.